नमस्कार, वेध विधानसभेचा या शो मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. lokmat.com वर आपण हा शो दररोज करतो, ज्यामध्ये राज्यातल्या 288 मतदारसंघांचा आढावा घेतो, तिथलं मतदानाचं गणित जाणून घेतो, मतदारांची काय अवस्था आहे, काय स्थिती असू शकते. आणि अश्विनी जाधव आपल्याला बारामतीचं चित्र सांगणार आहेत आणि अनंत साळी वेध विधानसभेचा या शोला सुरुवात करते. सुरुवातीला मी जाणार आहे अनंत साळी यांच्या. ही निवडणूक किती महत्वाची आहे आणि मुळातच तिथं यंदा किती मोठं आव्हान असणार आहे लोणीकर यांच्या समोर?
जालना जिल्हा हा मुळात मराठा आरक्षणासाठी गाजलेला जिल्हा आहे. त्या ज्या 5 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी 3 मतदारसंघांवर भाजपचं वर्चस्व आहे, भाजपचे आमदार आहेत आणि त्यातल्या त्यात महत्वाचा हा परतूर मतदारसंघ आहे. या ठिकाणचं प्रतिनिधित्व बबनराव लोणीकर करतात, जे भाजपचा आक्रमक चेहरा समजले जातात. वॉटर ग्रीड या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी जीवाचं रान करणारे हे आमदार म्हणून ओळखले जातात. स्वच्छता आणि पाणी पुरवठा मंत्री असताना त्यांनी या भागातल्या पाणी पुरवठ्याचं काम असो, स्वच्छतेचं काम असो, यासाठी भरपूर काम केलंय आणि त्यासाठी जनतेचा त्यांच्याकडे कौल आहे. हा विषय जरी असला तरी या मतदारसंघाचं गणित म्हणजे हा मतदारसंघ पारंपरिक भाजपा आणि काँग्रेस या लढतीचाच मानला जातो. परतूरचे माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया आणि बबनराव लोणीकर या दोघांमधलीच ही प्रबळ दावेदारी पाहिली जाते. पण यावेळेस जर गणित पाहिलं तर महायुती आणि महाविकास आघाडी यांचे जर समजा युती झाली, प्रत्येका 3 पक्ष जर एकत्र आले तर या ठिकाणी खूप मोठी चुरस निर्माण होणार आहे आणि ही चुरसच या मतदारसंघातला ट्विस्ट वाढवणार आहे. या मतदारसंघामध्ये बबनराव लोणीकर भाजपचं नेतृत्व करतात, सुरेश जेथलिया काँग्रेसचं नेतृत्व करतात, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एजे बोराडे हे देखील 30 ते 35 वर्षापासून या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं काम करतायत आणि यावेळेस नवीन उमेदवार हवा, या मतदारसंघामध्ये भाजपला टक्कर देण्यासाठी एक चांगला उमेदवार हवा म्हणून त्यांच्या नावाची जोरदार चर्चा चालू आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळेस अक्षरशः मातोश्रीवर जाऊन साकडं घालण्याच्या तयारीमध्ये आहेत की महाविकास आघाडीकडून एजे बोराडे यांना तिकीट देण्यात यावं. याच सोबत राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाचे कपिल आकात हे देखील इथलं मोठं प्रस्थ मानलं जातं. अनेक संस्थांचं जाळं, बाजार समिती, बाजार समित्या, लोकलच्या बॉडीज यावर त्यांचं चांगलं पकड आहे आणि एक चांगला चेहरा आणि पक्क मतदान म्हणजे संस्था वगैरेचं जाळं असल्यामुळे त्यांचं जवळजवळ 30 एक हजाराचं मतदान पक्का समजलं जातं. त्यामुळे तो एक चेहरा या मतदारसंघामध्ये आता उठून पुढे येतोय. आणि याशिवाय काँग्रेसचे सुरेश कुमार जेथलिया यांना मुस्लिम वोट असू द्या, शिवसेनेचे वोट असू द्या, हे सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मतदारसंघातला ट्विस्ट वाढलेला आहे. याचसोबत अजून एक गोष्ट आपल्याला इथे सांगावी लागेल की भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे पदाधिकारी असले रामप्रसाद थोरात यांनी मध्यंतरीच्या काळात चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे जाऊन एक मागणी केली होती की ओबीसी चेहरा म्हणून त्यांना पण तिकीट देण्यात यावं. त्यामुळे नेमके आता भाजपमध्ये काय होते, पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात यावर देखील बरंचसं काही अवलंबून असलं तरी बबनराव लोणीकर हाच इथला मुख्यत्वे भाजपचा चेहरा राहणार आहे. स्वाती.
अगदी बबनराव लोणीकर हाच इथला भाजपचा चेहरा असू शकतो. अनंतजी, तुम्ही राहाच आपल्यासोबत. मी आता अश्विनीकडे जाणार आहे. अश्विनीकडे आज जो मतदारसंघाची माहिती देण्यासाठी ती आपल्यासोबत आहे तो मतदारसंघ राज्यातला एक महत्वाचा, प्रतिष्ठेचा आणि कायम राजकारणानं तापलेला असा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो आणि यंदा तिथं आणखी अधिक राजकारण तापण्याची चिन्ह आहेत, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट. अर्थातच तुम्ही हा मतदारसंघ ओळखला असेल, मी बारामतीबद्दल बोलतेय. अश्विनी, बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पहिलीच निवडणूक होतीये, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अजित पवार म्हणजे शरद पवारांनंतर तिथं निवडून येणारा एकमेव चेहरा अजित पवार आहेत. यंदा अजित पवारांसाठी ही निवडणूक किती महत्वाची आहे किंवा किती आव्हानात्मक आहे, काय नेमकं त्यांच्या समोरचं चित्र असू शकतं, कोण त्यांच्या विरोधात उतरू शकतं, काय चित्र?
नक्कीच स्वाती, अगदी योग्य शब्दात विधानसभा मतदारसंघाची ओळख केलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा सर्वाधिक हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळाला आणि विधानसभा चित्र अवलंबून असतं. आणि तसा जर विचार केला तर बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये यंदा काय घडणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. जसं बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं आणि अनेक वर्षांपासून भाजपची ही सुप्त इच्छा आहे, सुप्त कशाला, आता तर खरं ती उघड इच्छा आहे की त्यांना बारामती लोकसभा मतदारसंघ काबीज करायचा होता, पण त्यांना ते शक्य झालं नाही. यंदा काय झालं हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. सर्वाधिक चांगल्या म्हणजे चांगल्या फरकानं खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी पुन्हा एकदा निवडून आल्या आणि त्यांना टक्कर देण्यासाठी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या रिंगणात होत्या, मात्र तरी सुद्धा सुप्रिया सुळेंचा या ठिकाणी विजय झालेला आहे. भाजपनं अजित पवारांनी सगळी ताकद पणाला लावली होती, मात्र तरी सुद्धा त्यांना ते शक्य झालं नाही. लोकसभेचा जसा निकाल लागला त्याचा जर आपण विचार केला तर तसं काहीसं चित्र आपल्याला पुन्हा विधानसभेत दिसेल का हे पाहणं सुद्धा स्वाती अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बारामतीमध्ये म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा बारामतीकरांच्या अगदी त्या दिवसापासून बारामतीकरांच्या जेव्हा काही प्रतिक्रिया जाणून घ्यायचा आम्ही प्रयत्न केला की आता तुम्ही दादांच्या पारड्यात मतदान करणार की शरद पवारांना तुम्ही पसंती देणार, तेव्हा अगदी पहिल्या दिवसापासून बारामतीकर सांगत होते की आम्ही लोकसभेसाठी ताई आणि विधानसभेसाठी दादा हे आमचं ठरलेलं आहे, असं बारामतीची जनता आपल्याला सांगते. त्यामुळे अर्थातच आता बारामतीमध्ये काय चित्र दिसेल असा थोडासा अंदाज आपण खरं तर बांधू शकतो. कारण ज्या पद्धतीनं लोकसभेला सगळ्यांनी सुप्रिया सुळे यांना निवडून दिला, अर्थात लोकसभेचा मतदारसंघ हा खूप मोठा असतो, त्या तुलनेनं बारामती विधानसभा हा मतदारसंघ छोटा आहे आणि या ठिकाणी काय होणार हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्वाचं स्वाती, या ठिकाणी अजित पवार हे वर्षोनवर्ष बारामती विधानसभेचे आमदार राहिलेले आहेत आणि अजित पवारांची प्रशासनावरची पकड आणि अजित पवारांचा प्रशासनातला दबदबा या सगळ्या गोष्टी पाहता आणि बारामतीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये जी सुधारणा झालेली आहे, म्हणजे इतर जिल्ह्यांचा pune जिल्ह्यातला विचार करता आणि बारामतीचा विचार केला, ही जर तुलना आपण केली तर अर्थातच बारामती कधीही सरस ठरते. त्यामुळे साहजिकच आहे तिथला विकास पाहून बारामतीची जनता ही अजित पवारांच्या पारड्यात इतक्या दिवस मतदान करत गेलेली आहे. त्यामुळे यंदा सुद्धा असं चित्र असू शकतं असं सुद्धा बोललं जात आहे. पण अर्थात यंदा परिस्थिती, राजकीय परिस्थिती पूर्णतः बदललेली आहे. आता लोकसभेला जरी शरद पवारांना पाठिंबा दिला, शरद पवारांना पसंती सगळ्यांनी दिली असली तरी सुद्धा बारामतीमध्ये काय चित्र असतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वाती, यावेळी चुरस ही अत्यंत चुरशीची ही लढत होणार आहे. कारण आतापर्यंत तरी अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे की अजित पवारांच्या विरोधातला उमेदवार हा पवार कुटुंबातलाच असू शकतो. म्हणजे लोकसभेच्या बाबतीत झालं की पवार कुटुंबातच ही लढत झाली, म्हणजे सुप्रिया सुळे जरी असल्या तरी त्या मूळच्या पवार आहेत, त्यामुळे अशी लढत झाली असली तरी आता विधानसभेमध्ये सुद्धा तशी लढत होण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे नाव पुढे येत आहे ते म्हणजे अजित पवारांचा सख्खा पुतण्या जो आहे युगेंद्र पवार यांचं नाव आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी, बारामती विधानसभा निवडणुकीसाठी समोर येत आहे. आणि युगेंद्र पवार यांची राजकारणातली एंट्री ही लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं झालेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी सुप्रिया सुळेंसाठी संपूर्ण लोकसभा म्हणजे बारामतीची जबाबदारी त्यांनी घेतली होती. बारामती विधानसभेचा अक्षरशः कोपरा न कोपरा त्यांनी पिंजून काढलेला आहे. त्याचबरोबर अजित पवारांचे जे सख्खे भाऊ आणि वहिनी आहेत म्हणजे युगेंद्र पवार यांचे आई वडील यांनी सुद्धा खूप महत्वाची भूमिका यंदा या लोकसभा निवडणुकीमध्ये बजावलेली आहे. त्यांनी सरळ सरळ अजित पवारांच्या विरोधात भूमिका घेतलेली आपल्याला दिसून आलेला आहे. त्यामुळे यंदा युगेंद्र पवार हे बारामतीमध्ये अजित पवारांच्या विरोधातील उमेदवार असतील असं सध्या चित्र दिसून येत आहे स्वाती.
अश्विनी, पण या सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुन्हा एकदा पवार कुटुंबातलाच एक उमेदवार अजित पवारांच्या समोर असला तर काय चित्र असू शकतं? कारण बारामतीमध्ये जो राजकारण मांडणारा किंवा एक मतदार म्हणून पवार घराण्याला आजपर्यंत मतदान करत आलाय, ही पहिली निवडणूक असणार आहे ज्यामध्ये दोन पवारांमध्ये एक पवार निवडायचे.
जर त्यांच्या कुटुंबातला उमेदवार उभा राहिला तर या संदर्भात कशी रणनीती आखली जाऊ शकते अजित पवारांकडून खास करून? कारण आपण पाहिलंय अजित पवारांनी सुरुवात केलेली आहे काल सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन एक प्रकारे निवडणुकीचं रणशिंगच आता फुंकलेलं आहे. पण बारामतीची लढत अतिशय महत्वाची असणार आहे, तिथं काय चित्र असू शकतं, भावनिक मुद्द्यावर किती ही निवडणूक लढवली गेली जाऊ शकते आणि विकासाच्या मुद्द्यावर, किंवा कारण आता अजित पवार अर्थातच सत्तेत आहेत आणि त्यांच्या विरोधात जो उमेदवार असणार आहे तो कदाचित जर नौखा असेल तर मात्र विकासाच्या मुद्द्यावर तो मागे पडू शकतो. शरद पवारांची मग रणनीती काय असेल?
नक्की स्वाती, खूप महत्वाचा मुद्दा तू या ठिकाणी उपस्थित केला आहे. जसा विकासाच्या मुद्द्याचा जर आपण विचार केला तर अर्थात ती पसंती अजित पवारांना जाते हे उघड आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभेमध्ये सुद्धा भावनिक मुद्दा हा दोन्ही बाजूकडनं उपस्थित केला गेला होता, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. कारण शरद पवारांनी सुद्धा या ठिकाणी स्वतः खूप भावनिक झाले नसले तरी सुद्धा अजित पवारांकडनं वारंवार भावनिक मुद्द्याचा वापर केला गेला होता. ते म्हणाले होते अनेक भाषणांमध्ये, सभेमध्ये की मी एकटा पडलो आहे, माझ्यासोबत कुटुंबीय नाही, मी एकटा आहे, असा वारंवार उल्लेख त्यांनी केला होता. आणि त्याचबरोबर शरद पवार हे भावनिक साथ तुम्हाला घालतील, पण तुम्ही भावनिक मुद्द्याला महत्व द्यायचंय की विकासाच्या मुद्द्याला महत्व द्यायचंय हे बारामतीच्या जनतेनं ठरवायचंय, असं स्वतः अजित पवारांनी म्हटलं होतं. पण असं म्हणत असले तरी त्यांनी स्वतः शेवटच्या काळामध्ये काही प्रचाराला अवघे काही दिवस उरले होते तेव्हा त्यांनी भावनिक मुद्द्याचा आधार घेतला होता. आणि तसंच काहीसं चित्र यंदा सुद्धा आपल्याला दिसतं का हे पाहावं लागणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकांनी त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीला विचार केलेला आहे. अनेकांना म्हणजे बारामतीतल्या जनतेला अजित पवारांनी जी भूमिका घेतलेली आहे, राष्ट्रवादीमध्ये जी फूट पडली आणि या वयामध्ये म्हणजे जवळपास 84 वर्षांचे शरद पवार आहेत आणि शरद पवारांमुळे अजित पवार हे राजकारणात आलेले आहेत. अनेक पदं त्यांनी राजकारणामध्ये भूषवलेली आहे, ही सगळी पदं शरद पवारांमुळे मिळालेली आहेत. आणि असं असताना सुद्धा या वयामध्ये शरद पवारांना सोडून जाणं ही भूमिका आम्हाला पटलेली नाही, अशी भूमिका किंवा असं म्हणणं बारामतीच्या जनतेचं आहे. त्यामुळे अर्थातच भावनिक मुद्द्याचा जर विचार केला तर तो मुद्दा थोडासा शरद पवारांच्या बाजूने झुकतो. आणि जर तुम्ही विकासाचा मुद्दा बघितला तर अर्थात अजित पवारांचं योगदान मोठं आहे. शरद पवारांनंतर बारामतीला थोडं फोकस करण्याचं काम असेल किंवा एक बारामती शहर म्हणून चांगलं वेगळं स्थान निर्माण करायचं असेल तर ते कोणी केलं असेल तर ते अर्थात अजित पवारांनी केलेले आहे. आजही अजित पवार जेव्हा जेव्हा बारामतीमध्ये असतात तेव्हा तेव्हा ते जनता दरबार आयोजित करतात, लोकांच्या अडचणी सोडवण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि बारामतीमध्ये अर्थात त्यांची पकड खूपच चांगली आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे.
अगदी बारामतीत अजित पवारांची पकड चांगली आहे. याच मुद्द्यावर मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येणार आहे अश्विनी, पण मी आता परतूरला जाणार आहे कारण अनंत साळी आपल्या सोबत आहेत. अनंतजी, जसं आपण म्हणालो की भाजप विरुद्ध काँग्रेस ही पारंपरिक लढत इथं होणार आहे, पण भाजपसाठी लोकसभेतला निकाल काय होता आणि त्या दृष्टीनं आता विधानसभेसाठी काय नेमकी तयारी केली जाऊ शकते किंवा किती मताधिक्य परतूरमधून मुळात मिळालं होतं?
हा महत्वाचा मुद्दा आहे. परतूर मतदारसंघ हा लोकसभेसाठी परभणी मतदारसंघामध्ये येतो. परभणीमधून बंडू जाधव यांना यावेळेस मताधिक्य, खूप मोठं मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामध्ये अर्थातच परतूरचा पण वाटा चांगला मोठा आहे. त्यामुळे यावेळेस भाजपला मतं कसे भेटतील हाही एक विचार करण्यासारखा मुद्दा इथे बोलला जातोय. कारण या जालना मतदारसंघ जर पाहिला, लोकसभा मतदारसंघ, तर यावेळेस काँग्रेसला भरभरून मतदान झालेलं आहे आणि विधानसभेला हा जालना जिल्ह्यातला मतदारसंघ असल्यामुळे अर्थातच जर समजा शिवसेना, राष्ट्रवादी यांनी जर एकत्रित चांगलं काम केलं तर काँग्रेसचे सुरेश जेथलिया यांना मताधिक्य मिळू शकतं. मुस्लिम वोट असू द्या किंवा जनते तिथले लोकलचे मतदान असू द्या, यांचा एक मोठा सहारा त्यांना मिळू शकतो. आणि राहिला प्रश्न भाजपचा, तर भाजपचे बबनराव लोणीकर सत्तेमध्ये आहेत. मागेही त्यांनी पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री म्हणून चांगलं काम केलेलं आहे. फार मोठी योजना जी वॉटर ग्रीडची आहे त्यासाठी त्यांनी आक्रमकपणे काम केलेलं आहे. आणि हा पाण्याचा प्रश्न हा जिल्ह्यातला कळीचा मुद्दा देखील आहे. त्यामुळे भाजपला देखील लोक किती मतदान करतात, आणि सगळ्यात महत्वाचं आता अश्विनीने सांगितलं बारामतीचा मुद्दा, त्यामध्ये सहानुभूती आणि भावनिक हा मुद्दा देखील महत्वाचा आहे. यावेळेस मराठा आंदोलनाच्या निमित्ताने मराठा समाज असू द्या किंवा जातीचा थोडं राजकारण असू द्या, हे देखील तिथे महत्वाचा मुद्दा ठरणार आहे. स्वाती.
अगदी जातीचं राजकारण हा प्रत्येक ठिकाणी आता महत्वाचा मुद्दा असणार आहे. मराठा आणि ओबीसी वादावर काय तोडगा निघतोय यावरही अनेक परिणाम किंवा याचाही परिणाम विधानसभेवर दिसून येणार आहे. मी पुन्हा एकदा अश्विनीकडे जाणार आहे. अश्विनी, जसं आपण म्हणत होतो की अजित पवार यांच्यासाठी बारामती आणि बारामतीसाठी अजित पवार हे समीकरण तिथं बनलेलं आहे. आता दोन महत्वाच्या गोष्टी यामध्ये आहेत. एक तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आहे, पण त्याच वेळेस अजित पवारांनी सुनेत्रा पवारांचा पराभव होऊनही त्यांना खासदारकी मिळवून दिली आहे. त्यामुळे जर पदाच्या दृष्टीने म्हटलं तर सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार प्लस सुनेत्रा पवार अशी एक असमतोल आपण म्हणू खासदारकी आणि आमदारकीचा असणार आहे. त्या दृष्टीनं विधानसभेला अजित पवारांना किती फायद्याची आहे सुनेत्रा पवार यांची खासदारकी? अर्थात 2-3 महिन्यात इतकी काही कामं होणार नाहीत, पण तरीही त्या मुद्द्याचा कसा वापर केला जाऊ शकतो?
स्वाती, या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे की अजित पवारांचंच काम इतकं मोठं आहे की मला तरी वाटत नाही की त्यांना सुनेत्रा पवारांच्या कामाची काही मदत किंवा त्यामुळे आणखी काही वेगळं काही घडू शकतं यामध्ये. अजित पवारांची प्रशासनावरची पकड आणि काम करून घेण्याची त्यांची जी पद्धत आहे ती अर्थात त्याच कामासाठी अजित पवार प्रसिद्ध आहेत. मात्र असं असलं तरी सुद्धा मगाशी अनंत साईंनी सुद्धा खूप महत्वाचा मुद्दा सांगितलेला आहे की जातीचं राजकारण सुद्धा या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. जेव्हा आपण चर्चा करतोय की पवार कुटुंबातलाच या ठिकाणी अजित पवारांच्या विरोधातला उमेदवार असेल आणि युगेंद्र पवार यांचं आपण नाव घेतोय, अशी जर लढत झाली तर अर्थात ती काटेकी टक्कर कदाचित असू शकते. पण युगेंद्र पवार यांच्या ऐवजी जर दुसरा कोणी या ठिकाणी उमेदवार असेल तर अर्थात ती एकांगी निवडणूक होईल आणि अजित पवार हे भरघोस मतांनी निवडून येतील, हे काही वेगळं सांगायला नको. कारण यापूर्वी म्हणजे या आधीची विधानसभा निवडणूक आहे ती गोपीचंद पडळकर यांनी अजित पवारांच्या विरोधात लढवलेली आहे. धनगर लॉबी जी आपण म्हणतो ती या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालते. मात्र असं असलं तरी सुद्धा गोपीचंद पडळकर यांचं अक्षरशः डिपॉझिट सुद्धा जप्त झालं होतं. त्यामुळे या ठिकाणी उमेदवार नेमका कोण दिला जातो यावर सगळं या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. जसं मी म्हणाले की धनगर समाज सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे बारामती विधानसभा मतदारसंघाच्या अंतर्गत. त्यामुळे या ठिकाणी जर कदाचित धनगर उमेदवार दिला गेला आणि तो जर शरद पवार गटाकडनं असेल तर मग कदाचित शरद पवारांची सहानुभूती, त्याचबरोबर धनगर उमेदवार आणि हे सगळं राजकारण आपण जर बघितलं, ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर कदाचित आणखी अजित पवारांना ही निवडणूक अवघड जाऊ शकते का, याचा सुद्धा विचार आता खरं तर या मतदारसंघामध्ये केला जातोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे चाचपणी सुद्धा सुरू झालेली आहे. ती काही आता नाहीये, ती लोकसभा निवडणुकीपासूनच सुरू झालेली आहे आणि सुरुवातीपासूनच युगेंद्र पवार यांचं नाव हे आघाडीवर राहिलेलं आहे. आता पुन्हा शरद पवार ठरवतील की अंतिम उमेदवार कोण असेल, पण कदाचित जर दुसरा उमेदवार असेल तर मग चित्र वेगळं असू शकतं का, किंवा अजित पवार मीच बारामतीचा तरी दादा आहे हे पुन्हा दाखवून देतील का, हे पाहणं सुद्धा स्वाती महत्वाचं असणार आहे. युगेंद्र पवार यांच्या व्यतिरिक्त आणखी कोणी उमेदवार आहे का? मध्ये मध्ये खरं तर रोहित पवारांचं नाव सुद्धा कदाचित घेतलं जात होतं. ते आता कर्जत जामखेडचे आमदार आहेत. कर्जत जामखेडचे आमदार असताना त्यांची त्या भागामध्ये सुद्धा कामं आहेत आणि रोहित पवार सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आता खूप ऍक्टिव्ह मधल्या काळामध्ये झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे.
अश्विनी, पण या सगळ्या मुद्द्यावर ना मला थोडंसं जे आताचं नाव आहे युगेंद्र पवार त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती दे की ते, कारण शरद पवारांनी आता लोकसभेत त्यांना वेळोवेळी सगळीकडे सोबत ठेवलं होतं, ते शरद पवारांच्या सावलीसारखे सोबत होते, त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती.
अनेक ठिकाणी नक्कीच युगेंद्र पवार हे स्वाती अजित पवार यांचे सख्खे पुतणे आहे, त्यांच्या सख्ख्या भावाचा मुलगा आहे आणि बारामतीतला शरयू टोयोटो म्हणून जे आहे संपूर्ण अनेक ठिकाणी राज्यभरामध्ये त्याच्या ब्रांचेस आहेत, त्याचे ते खूप ते महत्वाचे आहेत. म्हणजे त्यांच्या अंडर ही सगळी बारामती मधली शरयू टोयोटा चालते. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुस्तीगीर महासंघाचे सुद्धा या ठिकाणी त्या बॉडीवर ते होते आणि व्यवसायामध्ये त्यांचं पदार्पण बऱ्याच वर्षांपासून झालेलं आहे. राजकारणामध्ये ते फारसे सक्रिय नव्हते, पण लोकसभेच्या अनुषंगानं ते या लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं ते राजकारणामध्ये सक्रिय झाले आणि सगळ्या ठिकाणी ते फिरू लागले. पुण्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी त्यांनी सभांना वगैरे हजेरी लावली होती. त्याचबरोबर बारामतीमध्ये सुद्धा ते लोकांशी संवाद साधत होते. सुप्रिया सुळेंच्या प्रचाराच्या निमित्तानं युगेंद्र पवार हे खऱ्या अर्थानं प्रकाश झोतात आले आणि आतापर्यंत अनेक व्यवसायांमध्ये त्यांचं पदार्पण झालं होतं. व्यवसाय ते खरं तर सांभाळत होते, पण एक शिकलेला चांगला चेहरा आणि अर्थात पवार कुटुंबातला चेहरा म्हणून युगेंद्र पवार यांची अर्थात ओळख आहे. आणि आता कदाचित राजकारणामध्ये त्यांची एंट्री झाली आणि सुदैवानं त्यांना यश मिळालं चांगलं, तर कदाचित पवार कुटुंबातला पुढचा मेंबर, पुढच्या फळीतला मेंबर म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाईल. पण तुर्तास तरी युगेंद्र पवार यांचं नाव हे आघाडीवर आपल्याला स्वाती दिसतंय आणि कदाचित अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार हेच लढत देऊ शकतील.
अगदी अजित पवारांच्या विरोधात कोण असणार आहे हाच आता खरं तर एक महत्वाचा मुद्दा असणार आहे. आणि शरद पवार मुळात आपलं राजकारण करण्यासाठी अधिक अधिक प्रसिद्ध आहेत आणि त्या दृष्टीने शरद पवार काय नेमकी खेळी खेळतायत किंवा कोणता असा चेहरा देतायत हे पाहणं महत्वाचं असेल. आणि सोबतच भाजपची या मतदारसंघात काय भूमिका असेल, किती मदत अजित पवारांना केली जाईल हे देखील पाहणं महत्वाचं असेल, कारण आजपर्यंत अजित पवारांविरोधात भाजपनं उमेदवार दिलेला आहे. अश्विनी जाधव आपल्याला बारामती मतदारसंघाची माहिती देत होत्या. सोबतच अनंत साळींनी जी माहिती दिली आहे त्यानुसार परतूरमध्ये पारंपरिक लढत ही भाजप आणि काँग्रेसमध्येच होती, पण आता मवियामधल्या शिवसेना हा पक्ष सुद्धा या मतदारसंघावर दावा ठेवू शकतो का आणि तसं असेल तर कोण उमेदवार असेल, हे सगळं पाहणं येत्या काही काळात महत्वाचं असेल आणि वेळोवेळी त्या घडामोडी देखील लोकमत.कॉमच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर देतच राहणार आहोत. तुर्तास अश्विनी जाधव आणि अनंत साळी तुम्हा दोघांचे खूप खूप धन्यवाद ही सगळी माहिती दिल्याबद्दल. वेध विधानसभेचा या शो मध्ये इथंच थांबायची वेळ झाली आहे, पण उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत आणि अशाच वेगवेगळ्या मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. तोपर्यंत पाहता lokmat.com. धन्यवाद.